नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. अगदी गावरान मेवा बनवायचं आहे बरं का आज आपल्याला. खूप सोपी पद्धत आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खूपच टेस्टी आहे. अशी भाजी तुम्ही आत्तापर्यंत बनवली की नाही मला माहीत नाही, पण मला तर वाटतंच आहे नक्कीच बनवली नसेल. सोपी अशी पद्धत आहे. हे डिंगऱ्याची भाजी आहे आणि तांदूळक्याची भाजी, अशा दोन्हीही रेसिपी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. नवीन शिकणारे हे पटकन शिकतील आणि अगदी घरातील साहित्यात होणारी चवदार अशी रेसिपी आहे. मी तर मस्त बाजरीच्या भाकरी चुरून खाणार आहे आणि चपातीबरोबर अथवा भाताबरोबरही खाणार आहे. हे बघा, हे डिंगऱ्या म्हणजेच मुळ्याचं बी, मुळ्याच्या शेंगा असतात आणि ह्या शेंगामध्येच मुळ्याचं बी आलेलं असतं. तर हे बघा, ह्या शेंगामध्ये बी आहे, त्या व्यवस्थित मी आता निवडून किंवा चिरून घेणार आहे आणि थोडा वेळ पाण्यात टाकणार आहे, धुवून चुरून बाजूला ठेवणार आहे. तर लगेच फोडणीची तयारी करू. अगदी कांद्याच्या पातीसारख्या दिसतंय की नाही बघा बरं. तर थोडेसे शेंगदाणे भाजून घेणार. शेंगदाणे भाजले की त्यातच खोबरे भाजून घेणार, थोडासा खोबऱ्याचा किस आणि त्यातच आलं, लसूण, कोथिंबीर हेही भाजून घेणार आणि दळताना थोडेसे जिरे टाकणार. जिरे म्हणजे नाही भाजले तरी चालेल, मस्त बारीक पेस्ट करून ठेवा तुम्ही पण. तर खूप सोपी पद्धत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे चवदार अशी आहे. एकदाच बनवा, तुम्ही एकदा बनवाल पण नेहमी बनवावी वाटेल, खावी वाटेल अशीच ही रेसिपी आहे. तर मी आता ते दळून बाजूला ठेवलेलं आहे आणि फोडणीची तयारी करत आहे. मस्त जिरे तर आपण दळायला घेतलेले आहे म्हणून मोहरीचीच फोडणी द्या. फोडणीमध्ये लाल तिखट जळेल म्हणून मी चमच्यातच घेत आहे. थोडंसं लाल तिखट, हळद, हिंग, बास इतकंच टाकायचं आहे आपल्याला. अति पदार्थ काही वापरायचं नाही. ते तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्या आणि त्या शेंगाही त्यामध्ये टाकून जवळजवळ 1 ते 1.5 मिनिट परतवून घ्या. का तर त्या शेंगांचा कलर हिरवाच राहील आणि पटकन शिजतील. ह्या शेंगा शिजायला जरासा वेळही लागतो. आता तुम्ही कशा निवडल्या त्यावर डिपेंड आहे. तर पाणी टाका. तर इथे आपल्याला खूप पाण्याच्या शेंगा बनवायच्या नाही, अगदीच अंगापुरता रसा करायचा आहे, पण शिजायला थोडंसं पाणी लागेल म्हणून चवीपुरतं मीठ टाका आणि एक 5 ते 7 मिनिट मस्त वाफून घ्या अशा पद्धतीने. तर हे बघा, हे अशा पद्धतीने मी मिश्रण दळलेलं आहे. तर तुम्हीही लगेच दळून घ्या आणि थोडंसं गरम पाणी टाकून त्या मिश्रण त्यामध्ये टाकून जवळजवळ 2 मिनिट परत एकदा वाफून घ्या. बघा शेंगा किती छान शिजलेल्या आहे. आत्ताच खूप छान असा वास सुटलेला आहे आणि अशीही बाजरीच्या भाकरीबरोबर खाल्ली ही भाजी तरीही छान लागते बरं का, अगदी चुरून मुरून. तर बघा मस्त असा कलर आलेला आहे, वासही छान सुटलेला आहे. तेव्हा मैत्रिणींनो, तुम्ही जर नवीन असाल माझ्या रेसिप्या बघणाऱ्या तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा हं. आणि तुम्हाला माहिती आहे का, रोज 12 वाजता मी यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर एकच मिनिटाचा व्हिडिओ टाकत असते. म्हणजे असं समजा की नवीन दिवस नवीन रेसिपी रोज असतो, कंप्लीट 12 वाजता 1 मिनिटाचा व्हिडिओ म्हणजे शॉर्ट. तर तेही बघत जा. छान छान अशा रेसिपी असतात. तुमच्यासारख्या गोड मैत्रिणींना खूप माझ्या रेसिपी आवडतात. इंस्टाग्राम, फेसबुक पेजवर तर खूप छान छान अशा कमेंट करता, लाईक करता, तर त्याही बघत जा हं आठवणीने. आणि तिथे जाऊन आठवणीने तेही चॅनल लाईक आणि फॉलो करा. तर हे बघा, ही भाजी झाली आहे. आता आपल्याला तांदूळक्याच्या भाजीची तयारी करायची आहे. तर ही बघा, भाजी धुवून छान अशी मी नितळत ठेवलेली आहे. त्याच्या मिरचीची आपण तयारी करू. तर इथे मी दोन्ही प्रकारच्या मिरच्या वापरणार आहे, हिरव्या आणि लाल. तुम्ही यातली एखादी स्किप केली तरी चालेल, पण दोन्ही मिळून मिरची सॉरी भाजी फार छान होते बरं का. तर ह्या माझ्या घरच्याच लाल मिरच्या आहे म्हणून त्या छोट्या छोट्या आहे. त्या निवडून त्याही दोन्ही एकत्र करून त्यात थोडेसे शेंगदाणे व्यवस्थित असे जाड बारीक दळणार आहे, अगदीच बारीक पेस्ट करू नका. आणि एक मोठा कांदाही चिरून ठेवा. हे बघा अशा पद्धतीने आता हे मिश्रण दळून ठेवते आणि लगेच फोडणीची तयारी करते. तर भरपूर अशी लसणाची फोडणी द्या. येथे तुम्ही लसूण ठेचून टाकला तरी चालेल किंवा चिरून टाकला तरी चालेल. अशा पद्धतीने मी ठेचून टाकलेला आहे. थोडीशी मोहरी, जिरे आणि हिंगाची आठवणीने फोडणी द्या. हिंग जळेल अशा हिशोबाने नका टाकू. आणि लसूण थोडासा लालसरच परतवा. त्यांनी काय होतं, भाजीला खूप अशी छान टेस्ट येते. आता लसूण परतला, हे बघा लालसर असा लसूण परतवला आहे. त्यामध्ये मी कांदा टाकून तोही मस्त परतवून त्यामध्ये ती जी आपण मिरची दळलेली आहे ना त्यासाठी ती टाकून देणार आहे कांदा परतल्यावर. तर अशा पद्धतीने तर ही अशा पद्धतीने ही भाजी बनवली ना, ही पण बाजरीच्या भाकरीबरोबर छान लागते अथवा डाळ भाताबरोबर इतर भाज्यांबरोबर तोंडी लावायलाही छान. तांदुळकीच्या भाजीचे गुण तर फारच आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हिटॅमिन प्रोटीन भरपूर असतं, रक्त शुद्ध होते, रक्ताची वाढही होते. तर नक्की ही भाजी खात जा. ही तर काय वर्षभर ही भाजी आपल्याला मिळतेच. तर हे बघा छान अशी मी निवडूनच घेतली होती, स्वच्छ धुवून ठेवली आणि ती पण त्यामध्ये आता परतवायला टाकणार आहे. चवेपुरतं मीठ टाका. आणि ही भाजी आहे ना तुम्ही जो पूर्ण अशी मिक्स करोस तरच ही भाजी शिजली जाते, कारण ही काही इतकी निवर नसते, कोवळी अशीच पानांची ही भाजी आहे. तर आता परतवताच ती भाजी शिजलेली आहे. तर खरंच असा ताळमेळ तुम्ही साधा की एक रशाची भाजी किंवा आणि तोंडी लावायला तांदूळक्याची भाजी किंवा मग डाळ भात किंवा कढी भात. तोंडाला पाणी सुटलं ना तुमच्या पण. तर मी पण अशाच पद्धतीने असा ताळमेळ साधते. सर्वांना फार आवडतं. तांदूळक्याची भाजी तर माझ्या मुलाला फार आवडते. हा तर गावरान मेवा आहेच, तुम्हाला माहीत आहे. भाजी बघा किती छान शिजलेली आहे. आता आपण ती एका भांड्यात काढून घेऊ आणि मस्तपैकी बाजरीच्या भाकरीबरोबर ताव मारायचा आहे बरं का आपल्याला. तर ह्या आधी मी बाजरीच्या भाकरीचा छान असा व्हिडिओ दाखवलेला आहे, म्हणजे चुलीवर नाही, अगदी गॅसच्या फ्लेमवर पण नाही, तव्यावरच कशी कुरकुरीत बनवायची, ठिसूर म्हणजे फार अशी मस्त बाजरीची भाकर अगदी खरपूस. तर तो पण व्हिडिओ बघा आणि ह्या आधी अशाच छान छान गावरान रेसिपीचे व्हिडिओ म्हणजे रेसिप्या दाखवलेल्या आहेत तेही बघा. चला तर आता आपण लगेच वाढून घेऊ. बाजरीच्या भाकरी येथे तयार झालेल्या आहे. तर इथे मी बाजरी आणि ज्वारी मिक्स करून बाजरीच्या भाकरी बनवते नेहमी. तर तुम्ही नुसत्या बाजरीच्या बनवल्या तरीही त्या कुरकुरीत होता बरं का. माझ्या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. चला मुलालाही घाई झाली आहे की केव्हा वाढते मम्मी असं त्याला झालेलं आहे. चला मी त्याचीच ताट वाढायची तयारी करत आहे.
नक्की एकदा बनवून बघा कशी वाटते ही भाजी, कमेंटमध्ये कळवा. बघा किती ठिसूर अशी भाकर झालेली आहे, लगेच खाऊ वाटते असंच ना. आणि भाजीचा कलरही किती छान आलेला आहे. भरपूर लसूण घातल्यामुळे भाजी अशी मस्त भाजीचा वास सुटलेला आहे. गरम गरम भात घ्या, सर्वच पदार्थ असले ह्या भाजीबरोबर तर आणखीन छान वाटतं. आणि ह्या रेसिप्या एकमेकांबरोबर तुम्ही करून बघा, म्हणजे डिंगऱ्याची रस्स्याची भाजी आणि तांदुळकीची भाजी, बाजरीची भाकर आणि असे तोंडी लावायला छान छान पदार्थ घ्या. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. मी पुन्हा येईल छान छान अशाच रेसिप्या घेऊन. ह्या आधी बरेच अशा थाळ्या दाखवलेल्या आहेत, त्या तुम्ही बघितल्या का? बघत जा. आणि रिक्वेस्ट करते तुम्हाला का खरंच आठवणीने माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि आठवणीने बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिप्या टाकल्या की त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत येईल. तेव्हा बाय.